नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी विद्या Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हरतालिका व्रतच्या दिवशी आपण या गोष्टी अवश्य करणे टाळायचं आहे आणि कोणत्या गोष्टी करायचे आहेत, कोणी हे व्रत करायचे, कोणी का करायचं आहे आणि उपवासाला पण असे कोणते पदार्थ आहेत की जे खायचे आहेत आणि जे कोणते पदार्थ खायचे नाही आहेत, तर या विषयाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेलचं जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूया. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचं व्रत आपण केलं जातं. महाराष्ट्रासह अनेक राज्यामध्ये विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची देखील पूजा आराधना करतात. यंदा हे व्रत 6 सप्टेंबर 2024 रोजी आपण साजरे करणार आहोत. तर या पूजेचा विधी काय आहे, मुहूर्त काय आहे, तर 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी ही तिथी सुरू होणार आहे. तर 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटापर्यंत असेल. म्हणजेच आपण या तिथीनुसार 6 सप्टेंबर 2024 रोजी हे आपण व्रत करणार आहोत. तर हे व्रत कोणी करायचे हे आपण पाहिलं आहे. तर या हरतालिका व्रतामुळे आपले जे इच्छा असतात, मनोकामना असतात, आपल्या जर पतीपत्नीमधले वादविवाद दूर होतात, पतीचं दीर्घ आयुष्य होतं, सौभाग्य वृद्धीसाठी आवर्जून हे आपण व्रत करतो. तर या दिवशी उपवास केला जातो, तो निर्जळी असतो किंवा आपण फलाहार घेऊन हा उपवास करू शकतो. तर तो कसा करायचा आहे, कोणते पदार्थ आपण खायचे आहेत, तर हे आता आपण पाहूयात. आवर्जून आपण हरतालिकेचा उपवास विवाहित महिला आणि कुमारिका व्रत ठेवून हे उपवास करतात. तर या दिवशी बहुतेक करून स्त्रिया हे निर्जळी उपवास करतात, म्हणजे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही. मात्र काहींना या दिवशी जर काही खायचं असेल तर त्या उपवास करतानाचे काही नियम आहेत, कोणते पदार्थ आपण खायचे आहेत आणि कोणते पदार्थ आपण वर्ज्य करायचे आहेत, तर ते पाहूयात. तर आपण जर निर्जळी उपवास करणं शक्य नसेल तर फलाहार घेऊन आपण उपवास करू शकतो. तर याच्यामध्ये आपण काय खायचं आहे, तर काही महिला निर्जळी उपवास करतात, परंतु अशा स्थितीत उपवास सोडताना केवळ आरोग्यदायी पदार्थ आपण खायचे आहेत, म्हणजे आपल्याला उपवासाचा त्रास होणार नाही. जर आपण हा उपवास आपण 24 तास करतो, म्हणजे याचं पारणं म्हणजे उपवास सोडतो आपण दुसऱ्या दिवशी, तर यावेळेस आपण दुधाचं सेवन करू शकतो किंवा दह्याचं सेवन करूनच आपण हा उपवास सोडायचा आहे. या आपण हा जो उपवास करतो या दिवशी कोणत्या प्रकारची फळं खायची, तर पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू आणि केळी या फळांचं आपण सेवन करायचं आहे. त्याचबरोबर नारळाचं पाणी आपण पिऊ शकतो, लिंबू सरबत आपण घेऊ शकतो, हंगामी जे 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 फळं असतात त्यांचा रस आपण पिऊ शकतो, डाळिंबाचा रस पिऊ शकतो. त्याचप्रमाणे सुक्या मेव्यामध्ये आपण बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू, मनुके असे ड्रायफ्रूट देखील खाऊ शकतो. मात्र या पदार्थामध्ये अन्न खाणं वर्ज्य आहे, त्यामुळे भगर, साबुदाणा, शेंगदाणे या गोष्टी आपण या उपवासामध्ये खायच्या नाही आहेत, कारण या दिवशी आपण फक्त फलाहार घेऊन हा उपवास करू शकतो. मात्र अन्नपदार्थ म्हणजे आपण इतर उपवासाच्या दिवशी जसं खिचडी खातो किंवा मग भगर किंवा वरईचा भात खातो, शेंगदाण्याची आमटी खातो, शेंगदाणे खातो, बटाटे खातो, ते या उपवासाला अजिबात चालत नाही, त्यामुळे हे वर्ज्य करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण वेफर्स, तळलेले पदार्थ हे या दिवशी बिलकुल खायचे नाही आहे. त्यामुळे आपल्याला काय होतं तर ॲसिडिटी होते, डोकेदुखी होते, मळमळ होते आणि या उपवासासाठी तर हे पदार्थ वर्ज्यच आहे, ते बिलकुल खाता येत नाही. त्याचप्रमाणे आपण उपवासाच्या दिवशी जर शांत राहिलो, रागावर नियंत्रण ठेवलं तरी देखील हा आपला उपवास एकदम सुकर होतो आणि आपण हा 24 तास केला जाणारा उपवास आपला व्यवस्थित यशस्वीरित्या पार पडतो आणि या उपवासाचे आपल्याला निश्चित चांगले फळ मिळते. तर आपण आता उपवासाचे नियम पाहिलं, काय खायचं काय नाही ते पाहिलं. मात्र आपण हरतालिकाचे व्रत करत असू तर कोणत्या गोष्टी आवश्यक करायचे आहेत आणि कोणत्या गोष्टी आवश्यक टाळायच्या आहेत ते पाहूयात. तर हरतालिका व्रत सर्व महिलांसाठी तसेच कुमारिकांसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. या दिवशी विवाहित महिलांबरोबर विधवा महिला, गर्भवती महिला, कुमारिका हे देखील हे व्रत करू शकतात. भाद्रपद या महिन्यात प्रथमच या व्रताने सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका इच्छित वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनात आनंदाची कामना आपण करतो. या दिवशी देवी पार्वती आणि शिवाची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर उपवास करणाऱ्या महिलांनी काही नियम पाळायचे आहेत आणि ते नियम आपण पाहिले. मात्र काही गोष्टी देखील या दिवशी करायचे आहेत आणि काही गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत. तर कोणती कामे किंवा गोष्टी आपण या दिवशी करायच्या आहेत? तर हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा करूनच सुरुवात करायची आहे. असे मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. म्हणून आवर्जून आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, दिवा प्रज्वलित करून मगच पूजेला सुरुवात करायची आहे. दुसरी गोष्ट आपण कोणती अवश्य करायची आहे तर हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकलीच पाहिजे. मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तो तुम्ही ऐकू शकता आणि किंवा मग हे कथेचं वाचन देखील करू शकता. हरतालिका तीजाचे व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजन करू शकतो किंवा जागरण अवश्य करायचं आहे. त्यामुळे माता पार्वतीबरोबर भगवान शिवशंकरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात. तर तिसरी गोष्ट आपण कोणती करायची आहे तर या दिवशी श्रद्धेनुसार आपल्या मनोकामनेनुसार आपण दिवसभर उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे पूजेच्या ठिकाणी आपण जो दिवा लावणार आहोत तो दिवा 24 तास जळेल असा मोठा किंवा असाच आपण ठेवायचा आहे, म्हणजे त्याची वात तेल संपणार नाही आणि आपला उपवास मोडला नाही पाहिजे. अशा रीतीने हा दिवा आपला उपवास म्हणजे पारणं होईपर्यंत जसा तेवत राहील अशी आपण काळजी अवश्य घ्यायची आहे. तर आपण ह्या पहिल्या गोष्टी की आपण कोणत्या गोष्टी अवश्य करायच्या आहे. तर हरतालिका व्रताच्या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करणे अवश्य टाळायचे आहे ते पाहूयात. तर या दिवशी महिलांनी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही आहे, कारण काळा रंग हा कोणत्याही गोष्टीसाठी वर्ज्य मानला जातो. या दिवशी लाल रंग, हिरवा रंग, पिवळा रंगाचे कपडे आपण परिधान करू शकतो. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे अगदी नवे कपडे देखील आपण या दिवशी शिवशंभूंच्या पूजेसाठी वापरू शकतो. दुसरी गोष्ट आहे की निर्जळी उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी पिऊ नये. मात्र जर गर्भवती महिला असतील आणि आजारी महिला जर हा उपवास करत असतील तर त्यांनी पाणी प्यायचं आहे, फलाहार घ्यायचा आहे. ज्यांना उपवास करणं शक्य नसेल किंवा त्रास होत असेल यांनी देखील दूध पिऊन आणि फलाहार घेऊन हा उपवास केला तरी चालू शकतो. तर तिसरी गोष्ट आपण काय करायची नाही आहे, तर उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपायचं नाही आहे. झोपायचं नाही म्हणजे आपण उपवास करतो, पूजा करतो आणि दुपारी देखील थोडीशी झोप घेतो, तर ती अजिबात घ्यायची नाही आहे. रात्री शक्यतो आपण जागरण करायचं आहे, म्हणजे वेगवेगळे खेळ खेळून वगैरे रात्र जागवायची आहे आणि आपण असं भजन कीर्तन केलं पाहिजे. तर चौथी गोष्ट कोणती आपण करायची नाही आहे, तर महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्या गोष्टीसाठी खोटं बोलायचं नाही, नवऱ्याशी भांडणं करायची नाही आहे आणि त्यामुळे आपल्या उपासनेमध्ये बाधा येते. आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या मंगलकामनेसाठी हे व्रत करतो, त्यामुळे त्या दिवशी आपण एकमेकांमध्ये बिलकुल वादविवाद होऊ द्यायचा नाही आहे. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवास कसा करायचा आहे, हरतालिकेचे व्रत कोणी का करायचं आहे, आजच्या दिवशी म्हणजे हरतालिकेच्या दिवशी आपण या व्रतामध्ये कोणती कामं अवश्य टाळायची आहे आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवून ती कामे करायची आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.